Komal's Kitchen आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझं किचन. तर आज आपण बनवणार आहे गवारची भाजी. तर अशा प्रकारे तुम्ही गवार निवडून घ्यायची आहे. दिल्याप्रमाणे तुम्ही सर्व गवार अशी निवडून घ्यायची आहे आणि आपण आता त्याला वॉश करून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने ही गवार धुवून काढायची आहे सर्वप्रथम. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गवार, हिरवी मिरची, हळद. हळदीचा आपण थोडाच प्रमाणात यूज करणार आहेत. फोडणीसाठी जिरे, चवीनुसार मीठ, शेंगादाणे. तर एवढंच साहित्यात आपण ही गवार बनवणार आहेत. तर त्यासाठी आपण एक कढई घेणार आहे, त्यात तेल टाकणार आहे, जिरेची फोडणी देणार आहे. आपण फक्त जिरेच आपण यात टाकणार आहेत. खूप छान भाजी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण टाकणार आहे गवार. गवार टाकल्यानंतर त्याला हलवून घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिट आपण ही गवार वाफवून घेणार आहे, म्हणजे ती एकदम टेस्टी होते खायला. तुम्ही नक्की ट्राय करा. आपण दोन तीन मिनिट अशीच होऊ देणार आहे आणि त्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण पहिलं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण मिरची काढून झाल्यानंतर आपण यात शेंगादाणे टाकणार आहोत. शेंगादाणे आपल्याला जाडसर लागतात, त्यासाठी आपण सर्वप्रथम मिरची काढून घेतलेली आहे. मग त्यानंतर आपण शेंगादाणे करणार काढणार आहोत. शेंगादाणे आपण जास्त बारीक नाही करायचे आहेत, जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर बघू शकता आपली गवार चांगली वाफलेली आहेत. तर त्यात आपण आता टाकणार आहोत थोडीशी हळद. हळद एकदम किंचितशी मी टाकलेली आहेत. त्यानंतर आपण टाकणार आहोत मिरची आणि शेंगादाण्याचा कूट. यालाही आपण पाच सहा मिनिट चांगलं व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने केलेली ही गवार आहे. थोडंसं पाणी शिजण्यासाठी थोडंसंच टाकणार आहोत आपण, पाणी जास्त टाकणार नाही कारण चव जाते भाजीची जास्त पाणी टाकलं की. त्यानंतर आपण झाकण ठेवून हिला वाफवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता परत आपण याला वाफवण्यासाठी ठेवलेलं होतं. परत आपण याच्यावरती झाकण ठेवून आणखी थोडा वेळ वाफवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही आपली भाजी रेडी आहे. जे आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.